नमस्कार मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला या ठिकाणी बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. लिहून घ्या. कोणत्या संस्थेने अलीकडेच मेडिकल डिव्हाइस इन्फॉर्मेशन सिस्टम, ज्याचं नाव आहे मेडवीज, हे या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक C, W H O World Health Organization, जागतिक आरोग्य संस्थेने या ठिकाणी मेडिकल डिव्हाइस इन्फॉर्मेशन सिस्टम मेडवीज या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे, ज्याच्या अंतर्गत जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मेडिकल इन्स्ट्रुमेंट असतात त्याची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला भेटणार आहे या सिस्टमच्या अंतर्गत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्याने किंवा कोणत्या राज्य सरकारने शाळांजवळील असलेल्या उच्च कॅफिन असलेल्या एनर्जी ड्रिंक्सच्या विक्रीवरती बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे? अत्यंत चांगला निर्णय हा आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य सरकारने हा या ठिकाणी या ठिकाणी डिसिजन घेतलेला आहे. या डिसिजनचा मागचा मुख्य उद्देश काय आहे? तर कॅफिन सेवन नियंत्रित करणे किंवा नियंत्रित करून विद्यार्थ्याच्या आरोग्याचे रक्षण करणे हा या बंदी घालण्याच्या मागचा जो काही आहे मेन उद्देश आहे, पर्पज आहे. पर्याय क्रमांक डी maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला झाली. याच दिवशी गुजरात राज्याची सुद्धा स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. जे काही विम्बल्डन स्पर्धा झाली दोन हजार चोवीसची, त्याच्यामधील पुरुष एकेरीचा जो काही फायनल मॅच होती, फायनल या ठिकाणी सामना होता, अंतिम सामना होता, तो कोणी जिंकलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कार्लोस अल्काराज असं त्या खेळाडूचं नाव आहे. त्या खेळाडूने या ठिकाणी विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचा जो काही अंतिम सामना आहे तो या ठिकाणी जिंकलेला आहे. लगेच दोन चार वाक्य आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते लिहून घ्या. लिहून घ्या. दोन हजार चोवीसची ही जी काही विम्बल्डन स्पर्धा झाली त्याच्यामध्ये पुरुषांचा जो काही अंतिम सामना आहे तो जिंकला आहे कार्लोस अल्काराज या खेळाडूने. हा खेळाडू या ठिकाणी स्पेन देशाला बिलॉंग करतो.
आणि महिलांमधील जो काही अंतिम सामना झाला तो जिंकलेली आहे या ठिकाणी बार्बोरा क्रेझिकोवा या महिला खेळाडूने आणि या झेक प्रजासत्ताक या देशाला बिलॉंग करतात. हे झालं दोन हजार चोवीस बद्दल. दोन हजार तेवीस मध्ये पुरुष एकेरीचं जो काही फायनल मॅच होती ती कोणी जिंकली होती? तर ती सुद्धा जिंकली होती कार्लोस अल्काराज या खेळाडूने आणि महिलांची जिंकली होती मार्केटा वोंड्रो उसोवा यांनी. हे झालं दोन हजार तेवीस बद्दल. दोन हजार बावीस ची कोण जिंकली? तर नोवाक जोकोविचने आणि दोन हजार एकवीस ची सुद्धा जिंकली नोवाक जोकोविच. नोवाक जोकोविच कोणत्या देशाला बिलॉंग करतात? तर सेर्बिया देशाला बिलॉंग करतात. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं ही जी काही स्पर्धा आहे, चॅम्पियनशिप आहे, विम्बल्डन स्पर्धा आहे, आतापर्यंत हिस्ट्रीमध्ये सर्वात जास्त वेळा कोणी जिंकलेली आहे? तर रॉजर फेडरर या खेळाडूने जिंकली आहे, जे की स्वित्झर्लंड देशाला बिलॉंग करतात आणि आठ वेळा त्यांनी याचं टायटल जिंकलेलं आहे. कधी कधी दोन हजार तीन, चार, पाच, दोन हजार सहा, सात, नऊ आणि दोन हजार बारा आणि सतरा असं आठ वेळेस या ठिकाणी हे पटकावलेलं आहे विजेतेपद. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, हा सुद्धा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. टिंबटिंब यांची नेपाळ देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, के पी शर्मा ओली असं त्यांचं नाव आहे. लिहून घ्या दोन चार points. Communist Party of Nepal या पार्टीचे ते अध्यक्ष आहेत. नेपाळचे विद्यमान पंतप्रधान पुष्पकमल दहल यांना या ठिकाणी नेपाळच्या संसदेमध्ये अविश्वासदर्शक ठरावामध्ये आपले बहुमत सिद्ध करता आले नाही, त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी रेझिग्नेशन द्यावा लागलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नेपाळचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर के पी शर्मा ओली असं त्यांचं नाव आहे. अजून दोन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार आठ साली नेपाळमधील शतकानुशतकांची जी काही राजेशाही संपुष्टात आलेली आहे आणि तिथे लोकशाही सरकार स्थापन झालेलं आहे. तेव्हापासून या देशामध्ये तब्बल तेरा सरकारे पाहायला मिळालेली आहेत. या सुद्धा गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी के पी शर्मा ओली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळबद्दल आपण लगेच रिव्हिजन टाकूया. नेपाळचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत रामचंद्र पौडेल, नवीन उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान बनले आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळीन रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नीती आयोगाने एक इंडेक्स प्रसिद्ध केलेला आहे ज्याचं नाव आहे S D G India index दोन हजार तेवीस चोवीस. तर त्याची कितवी आवृत्ती प्रसिद्ध केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए चौथ्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे एस डी जी याचा full form sustainable development goal, मराठीमध्ये म्हणता येईल शाश्वत विकास ध्येय. आणि हे कोणी लॉन्च केलं आहे? तर नीती आयोगाच्या उपाध्यक्षांनी. त्यांचं नाव काय आहे? सुमन बेरी. आणि कोणत्या आयोगाने हे प्रसिद्ध केलं आहे? तर नीती आयोगाने. तर याच्यामध्ये जे काही स्कोर आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकेल. कंटिन्युअसली या ठिकाणी हा जो काही एस डी जी स्कोर आहे तो इन्क्रीज होत जात आहे. दोन हजार अठरामध्ये होता सत्तावन्न, त्यानंतर दोन हजार एकोणीस वीस मध्ये झाला साठ, दोन हजार वीस एकवीस मध्ये झाला सहासष्ट आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आहे सद्यस्थितीमध्ये एकाहत्तर.
जर तुम्हाला स्टेट वाईज विचारलं तर लिहून घ्या, सगळ्यात अव्वल राज्यांमध्ये या ठिकाणी उत्तराखंड आणि केरळ आहेत, एक्क्याऐंशी माफ करा एकोणऐंशी या ठिकाणी मार्कासकट किंवा स्कोर सकट. केंद्रशासित प्रदेशामध्ये बघितलं तर एक नंबरला आहे चंदीगड आणि सगळ्यात वर्स्ट परफॉर्मर या ठिकाणी स्टेट कोणता आहे तर विचारलं तर बिहार. बिहारने सर्वात वाईट कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. हा सगळा डाटा कोणी प्रसिद्ध केला आहे? नीती आयोगाने. नीतीचा फुल फॉर्म काय? National Institution for Transforming India, ज्याची स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधराला झाली. अध्यक्ष असतात वर्तमानमधील पंतप्रधान, उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, हा सुद्धा प्रश्न विचारला जाणार. कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशाने जिंकलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अर्जेंटिना या ठिकाणी अव्वल स्थानी आला आहे. पहिलं या ठिकाणी माफ करा रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावरती आलेला आहे अर्जेंटिना देश. ठीक आहे, अर्जेंटिनाने कितव्या क्रमांकाचं हे टायटल जिंकलं आहे त्यांचं वैयक्तिक? तर सोळाव्या क्रमांकाचं या ठिकाणी टायटल जिंकलेलं आहे, शीर्षक जिंकलेलं आहे कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धेचं. याच्यामध्ये रँकिंगमध्ये पाहिलं तर एक नंबरला आहे अर्जेंटिना, दोन नंबरला आहे कोलंबिया ज्यांनी या ठिकाणी हारलेले आहेत किंवा पराभूत केलेलं आहे त्यांना, तीन नंबरला आहेत उरुग्वे आणि चार नंबरला आहे कॅनडा. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? क्रीडा स्पर्धेबद्दल. तर लगेच लेटेस्ट ज्या काही महत्त्वाच्या या ठिकाणी स्पोर्ट्स चॅम्पियनशिप झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकणं गरजेचं आहे. लिहून घ्या, थायलंड ओपन दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांनी. त्याच्यानंतर फ्रेंच ओपन झाली, त्याच्यामध्ये पुरुषांमध्ये या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे कार्लोस अल्कराज यांनी आणि महिलांमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे इगा स्विटेक यांनी. नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस चॅम्पियनशिप झाली, ती जिंकली मॅग्नस कार्लसन यांनी. त्यानंतर आशियाई पुरुष बिलियर्ड्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस त्याच्यामध्ये विजेते ठरले आहेत ध्रुव सितोवाला आणि याच आशियाई महिला बिलियर्ड्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये विजेता ठरलेले आहेत अनुपमा रामचंद्रन. आणि आत्ताच पाहिलं आपण विम्बल्डन महिला अंतिम फेरी दोन हजार चोवीस जिंकली आहे बार्बोरा क्रेजिकोवा, जे की झेक प्रजासत्ताक देशाला बिलॉंग करतात, आणि विम्बल्डन पुरुष अंतिम फेरी दोन हजार चोवीस जे की पटकावलेला आहे कार्लोस अल्कराज या खेळाडूने. आणि आत्ताच आपण प्रश्न पाहिला कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस अर्जेंटिनाने जिंकलेली आहे कोलंबिया देशाला पराभूत करून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्याच्या अंतर्गत खारची पूजा उत्सव महोत्सव फेस्टिवल साजरा करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत दरवर्षी खारची पूजा महोत्सव साजरा केला जातो. लगेच वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने जे काही सण महोत्सव साजरे केले जातात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, काळा घोडा महोत्सव साजरा करण्यात येतो maharashtra मध्ये, खास करून मुंबईमध्ये.
वार्षिक गंगासागर मेळा पश्चिम बंगालमध्ये, माघी मेळा सण पंजाबमध्ये, जल्लीकट्टू महोत्सव तमिळनाडूमध्ये, परशुराम कुंड महोत्सव अरुणाचल प्रदेशमध्ये, मेघा कायक महोत्सव मेघालयमध्ये, मदाई महोत्सव छत्तीसगडमध्ये, उगादी गंगा पुष्करा महोत्सव आंध्र प्रदेशमध्ये, इगास महोत्सव उत्तराखंडमध्ये आणि खारची महोत्सव त्रिपुरामध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. दोन हजार चोवीसमध्ये इंटरनेशन्सने केलेल्या सर्वेक्षणामध्ये परदेशी लोकांसाठी परवडणाऱ्या देशांच्या यादीमध्ये कोणता देश अव्वल स्थानावरती आहे? तर पर्याय क्रमांक बी व्हिएतनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, व्हिएतनामने सलग चौथ्या वर्षी प्रवाशींसाठी सर्वात परवडणारा देश म्हणून आपल्या स्थितीची पुष्टी या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. जागतिक युवा कौशल्य दिवस, इंग्रजीमध्ये म्हणता येईल वर्ल्ड युथ स्किल डे, हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दरवर्षी पंधरा जुलैला आपण या ठिकाणी जागतिक युवा कौशल्य दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, youth skills for peace and development. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. अलीकडेच चर्चेमध्ये असलेला अपर सियांग जलविद्युत प्रकल्प कशाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. त्या जलविद्युत प्रकल्पाचं नाव काय आहे? अपर सियांग असं त्या जलविद्युत प्रकल्पाचं नाव आहे. अरुणाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली. मुख्यमंत्री आहेत पेमा खंडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक आणि राजधानी आहे इटानगर. दोन महत्त्वाचे धरणं आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी आणि दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा. महत्त्वाचे काही नृत्य प्रकार सुद्धा आहेत बुइया, चलो, वांचो आणि पोनुंग. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. पहिली जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट दोन हजार चोवीस कोठे आयोजित केली जाणार आहे? पर्याय क्रमांक सी गोव्यामध्ये हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. काय? पहिली जागतिक audio visual and entertainment summit twenty twenty four. ठीक आहे, गोव्याबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या. स्थापना झाली तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्ले आणि राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मोलेम आणि भगवान महावीर, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत अमठाणे आणि सलाउलीम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. नुकतेच खूप जास्ती चर्चेमध्ये असलेले I space hyperbola एक नावाचे एक या ठिकाणी रॉकेट आहे, ते कशाशी संबंधित आहे, कोणत्या देशाशी संबंधित आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चीनने काय केलं आहे तर I space hyperbola एक नावाचं रॉकेट लॉन्च केलं होतं, परंतु काय झालं, प्रक्षेपणानंतर after the launching of rocket ते काय झालं आहे, फेल झालं आहे, अयशस्वी झालं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही न्यूज खूप जास्ती चर्चेमध्ये आलेली आहे. तर I space hyperbola one असं त्या रॉकेटचं नाव आहे आणि ते चीन या देशाशी संबंधित आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. अलीकडेच मांसाहारावरती बंदी घालणारे जगातील पहिले शहर कोणते ठरले आहे? इंग्रजीमध्ये सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, world's first city to ban या ठिकाणी नॉनव्हेज असं म्हणता येईल. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पालिताना नावाचं एक शहर आहे. माझ्या मते गुजरात राज्याच्या अंतर्गत हे शहर आहे. त्या शहराने काय केलेलं आहे, मांसा मांसाहार आहारावरती शंभर टक्के बंदी घालणारं ते जगातील पहिलं या ठिकाणी शहर ठरलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी आता कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे? वीस जुलै, पंचवीस जून, सव्वीस जून की सव्वीस जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.